Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी दिली दोंडाईचाला भेट. आढावा बैठकीत झाडाझडती केल्याची चर्चा. वाढत्या घरफोड्या, चोऱ्या आणि शिवजयंतीचा घेतला आढावा. धुळे जिल्ह्यातील दोंडाईचा शहरात अलीकडे चोऱ्यांचे प्रमाण वाढीस लागले. चार दिवसांपूर्वी एकाच रात्री सात ते आठ ठिकाणी चोऱ्या झाल्या होत्या. पैकी काही ठिकाणी चोरट्यांनी मुद्देमाल लंपास केला. त्यापूर्वीही चोरीच्या घटना घडल्या असून अद्याप बऱ्याच घटनांची उकल होणे बाकी आहे. नागरिकांच्या मनात पोलिसांच्या कार्यक्षमतेबद्दल प्रश्नचिन्ह निर्माण होते. या पार्श्वभूमीवर पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी आज बारा फेब्रुवारीला दोंडाईचा पोलीस ठाण्याला भेट दिली. प्रभारी अधिकाऱ्यांची भेट घेऊन चोरीच्या वाढत्या घटनांना आळा घालण्याच्या सक्त सूचना देखील केल्या. दोंडाईचा हे सामाजिक व राजकीय दृष्ट्या संवेदनशील बनल्याने यापूर्वीच्या घटनांची पार्श्वभूमी लक्षात घेता आगामी शिवजयंती निमित्त बंदोबस्ताचाही आढावा घेतला. शहरातील संवेदनशील परिसराची माहिती त्यांनी जाणून घेतली. या बैठकीत अधीक्षक धिवरे यांनी संबंधितांची चांगलीच झाडाझडती केल्याची चर्चा पोलीस वर्तुळात आहे. खाकीबद्दल आम जनतेच्या मनात विश्वास निर्माण होईल असे काम करण्याच्या सूचना त्यांनी यावेळी दिल्याचे समजते. प्रतिनिधी समाधान ठाकरे, Zep Marathi, दोंडाईचा.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.